मित्रांनो नमस्कार. Share market Investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण चार कंपन्या बघणार आहोत. त्याच्यामध्ये एक मिड कॅप, एक स्मॉल कॅप व दोन मायक्रो कॅप आहेत. चारही कंपन्या चांगल्या आहेत, पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासाठी सारख्या आहेत आणि दीर्घकाळामध्ये चांगले रिटर्न या कंपन्याकडून मिळू शकतात. तर त्यामध्ये पहिली कंपनी आहे विष्णू केमिकल. ही कंपनी तीनशे एकोणीसवर ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. तुम्ही इथं बघू शकता. आणि तीन पॉईंट अडतीस टक्के ही मागच्या ट्रेडिंग डेला वाढलेली आहे. आणि ही काय करते तर marketing and export clo chlorium chemical and barium compounds across the world, म्हणजे जागतिक लेवलला ही कंपनी हे दोन केमिकल एक्सपोर्ट करते. या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर दोन हजार करोडचं मार्केट कॅप आपल्याला पाहायला मिळते. स्टॉकचा पी हा एकोणीसचा आहे, आर ओ सी तीस व आर ओ ई अडतीस दोन्ही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू दोनची आपल्याला पाहायला मिळत आहे. हिचे ई पी एस हे वाढलेले आहेत. आता मागच्या दोन तीन क्वार्टरला हिचे प्रॉफिट हे जरा कमी झाल्यामुळं आपल्याला इथं डाऊन दिसत आहे. तरीही हा पी अजून मीडियन पीच्या जवळच ट्रेड करत असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. या कंपनीचे प्रॉफिट लॉस जर पाहिले तर दोन हजार पंधरापासूनचे सेल्स आपण बघू. इथं बघू शकता, दोन हजार पंधराला चारशे अठरा करोडचे सेल्स बाराशे अठ्ठेचाळीस करोडपर्यंत आणलेले आहेत कंपनीनं आणि हे तीन क्वार्टरचे आहेत. आणि नेट प्रॉफिट बावीस करोडचं एकशे नऊ करोडपर्यंत कंपनीनं आणलेलं आहे. हेही तीन क्वार्टरचं आहे. त्याच्या आधी मार्च दोन हजार तेवीसला सेल्स जर पाहिले तर तेराशे एक्क्याण्णव असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत इथं. आणि नेट प्रॉफिट जर पाहिलं तर नेट प्रॉफिट आपल्याला एकशे सदोतीस असलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ कंपनीची चांगली आहे. इथं बघू शकता, सध्या सेल्स ह्या वर्षी कमी झालेले मी मागं सांगितलं त्यानुसार कमी दिसत आहेत. पण दहा वर्षाचे सी ए जी आर जर पाहिले तर तेहतीस टक्के, पाच वर्षाचे बासष्ट टक्के आणि तीन वर्षाचे अठ्ठ्याहत्तर टक्के असे चांगले सी ए जी आर या कंपनीनं बनवून दिलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. या कंपनीचं रिझर्व जर पाहिलं तर सहाशे बेचाळीस करोडचं रिझर्व सध्या आहे आणि कर्ज जर पाहिलं तर तीनशे सोळा करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळं कर्जाची भीती ह्या कंपनीला नाही आहे. सध्या कंपनी मागं जेव्हा दोन चार दिवसापूर्वी मार्केट पडलं होतं त्यावेळेस दोनशे पन्नासला टच करून वर गेलेली आपल्याला पाहायला मिळते. सध्या तीनशे अठरावर ट्रेड करत आहे. वरून या कंपनीला इथून जर पाहिलं तर अजूनही पंचवीस टक्क्याचं डिस्काउंट या कंपनीमध्ये आपल्याला मिळत आहे. पुढची कंपनी आहे गीके वायर्स त्र्याण्णव रुपयाला ट्रेड करत असलेली कंपनी मागच्या ट्रेडिंग डेला तीन पॉईंट बारा टक्के मायनस झालेली आहे. तर ही कंपनी काय करते? तर इथं बघू शकता, galvanized wire, steel wire and nails which find application in power transmission, cable and conductor, general engineering and construction यामध्ये ही कंपनी आपले प्रोडक्ट पुरवते. मार्केट कॅप जर पाहिलं तर चारशे सत्त्याऐंशी करोडचं मार्केट कॅप आपल्याला पाहायला मिळतं आहे. म्हणजे छोटी कंपनी आहे. स्टॉकचा पी अकराचा आहे. पी तर खूपच कमी आपल्याला पाहायला मिळतोय. आर ओ सी सत्तावीस पॉईंट एक व आर ओ ई एकदम जबरदस्त आहेत. बेचाळीस पॉईंट दोनचे आर ओ ई आपल्याला पाहायला मिळत आहेत. फेस व्हॅल्यू दोन आहे, म्हणजे भविष्यामध्ये स्टॉकचे दोन तुकडे होऊ शकतात. मित्रांनो, ही कंपनी जर आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार बावीसला अकरा रुपये पस्तीस पैशाला हा शेअर होता आणि इथं म्हणजे त्यावेळेस जर इथं कोण गुंतवणूक केली असती तर अकरा रुपयाचा शेअर्स आज त्र्याण्णव रुपयाला झाला आहे. म्हणजे अकरा आठ अठ्ठ्याऐंशी, म्हणजे आठ पटच्या पुढं हा शेअर आपल्याला वाढलेला पाहायला मिळतोय. आणि ते फक्त अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार बावीसपासून, म्हणजे फक्त अडीच वर्षामध्ये या कंपनीनं आठ पट पैसा केलेला आहे. मग कसा केला आठ पट पैसा? इथं बघा, इथं बघू शकता तुम्ही, मीडियन पीच्या खाली अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार बावीसला इथं तारीख आहे आणि मीडियन पी जो आ हा आहे त्याच्या खाली ही कंपनीचा पी आपल्याला चालत असलेला दिसत आहे. आणि अशा वेळेस जर गुंतवणूक केली तर पैसा कसा येत्या दोन चार वर्षामध्ये किती पट बनतो हे यावरूनही दिसतंय. अशा बऱ्याच कंपन्या मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत की ज्यांनी ई पी एसच्या खाली गुंतवणूक केली त्याचा पैसा भविष्यामध्ये आठ दहा पट सहजच होतो. भविष्यामध्ये म्हणजे जास्तही दिवस नाही, ही अडीच वर्षामध्ये आठ पट पैसा केलेला आहे. तर अशा थोड्या दिवसातच कंपनी ही चांगला पैसा आपल्याला बनवून देऊ शकते. आणि ही कंपनी छोटी आहे तरी या कंपनीनं कर्ज कमी केलेलं आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. सेल्स प्रॉफिट जर पाहिलं तर सेल्स मार्च दोन हजार बारापासूनचे सेल्स आपण बघूयात. तीस करोडचे सेल्स तीनशे नव्याण्णव करोड म्हणजे चारशे करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. आणि आता तीन क्वार्टरचे चारशे सोळा झालेले आहेत. म्हणजे चांगले सेल्स या कंपनीनं जनरेट केलेले आपल्याला दिसत आहेत. नेट प्रॉफिट सुरुवातीला झिरो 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 इथपर्यंत झिरोच आहे, पण दोन हजार सोळापासून एक करोड आहे. त्याच्यानंतर अठरापर्यंत एक करोड होतं, पण तिथून आता एक्केचाळीस करोडपर्यंत कंपनी प्रॉफिट घेऊन आली. म्हणजे ह्या सहा सात वर्षामध्ये कंपनीनं एक करोडचं प्रॉफिट एक्केचाळीस करोडपर्यंत आणलं, म्हणजे एक्केचाळीस पट प्रॉफिट ह्या कंपनीनं केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. Stock price C A G R त्यामुळं अतिशय जबरदस्त इथं मिळालेले आहेत, कारण सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ या कंपनीची चांगली आहे. पाच वर्षाचे एकोणसत्तर टक्के, तीन वर्षाचे ब्याऐंशी आणि एक वर्षाचे एकशे एकोणनव्वद टक्के सी ए जी आर मिळालेले आहेत. सव्वीसचा जरी सी ए जी आर मिळाला तर दहा वर्षामध्ये पैसे दहा पट करण्याची क्षमता कंपनीमध्ये असते. तर हिनं तर भरपूर सी ए जी आर दिलेले आहेत.
रिझर्व्ह जर पाहिलं तर रिझर्व्ह बघू शकता एकोणऐंशी करोडचं रिझर्व्ह आहे आणि चौऱ्याऐंशी करोडचं कर्ज असलेलं पाहायला मिळते. म्हणजे जेवढं रिझर्व्ह जवळपास तेवढंच कर्ज या कंपनीकडे आहे. इथं बघू शकता दोन हजार तेवीसपर्यंत, म्हणजे इथं बघा दोन हजार तेवीस, ह्या दोन हजार तेवीसपर्यंत कंपनी एकाच रेंजमध्ये चालत असलेली आपल्याला पाहायला मिळते. पण तेवीस नंतर या कंपनीमध्ये आपण पाहिलं की ह्या अडीच वर्षामध्ये कंपनीमध्ये चांगली वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. मग इथून दोन हजार तेवीसपर्यंत इथं कुठं प्रॉफिट वाढले होते का कंपनीचे दोन हजार तेवीसच्या आधी? तर वाढले असतील इथं प्रॉफिट आणि तरीही खाली जर ट्रेड करत असेल, इथं कंपनीचं प्राईस जर खालीच चालत असेल तर ही संधी होती इथं गुंतवणूक करण्याची, की कंपनीचे प्रॉफिट तर वाढलेत पण प्राईस वाढलेलं नाही, प्राईस खालीच चालू आहे, तर इथं संधी होती गुंतवणूक करायची. मग दोन हजार तेवीसच्या आधी प्रॉफिट वाढले का आपण मागं बघूया. इथं बघू शकता दोन हजार तेवीस, हे बघा इथं दोन हजार तेवीस आहे, इथं प्रॉफिट होते चोवीस करोडचे. मग त्याच्या आधी वाढले होते का बघा, त्याच्या आधी एक करोडचं प्रॉफिट तीन करोड, सहा करोड, सहा करोड आणि नऊ करोड, म्हणजे मागच्या तीन चार वर्षामध्ये कंपनीचं प्रॉफिट एक करोडहून चोवीस करोडपर्यंत आलं दोन हजार तेवीसपर्यंत. म्हणजे चोवीस पट प्रॉफिट वाढून सुद्धा कंपनीचा शेअर प्राईज वाढला नव्हता. ही खरं म्हणजे इथं संधी होती प्राईज इथं कंपनीमध्ये गुंतवणूक करण्याची. ज्यांनी ही ओळखली की इथं वाढत नाही आहे म्हणजे ही टाईम करेक्शन झालेला आहे, आता कंपनी दोन वर्षातच पैसा कमवून देऊ शकते, त्यावेळेस ज्यांनी गुंतवणूक केली त्याचा पैसा आता बनलेला आहे. तर असे शेअर आपण वारंवार दाखवत असतो की इथं तुम्ही गुंतवणूक करा, तुमचा पैसा दोन तीन वर्षामध्येच पाच दहा पट सहज होऊ शकतो. चार्ट जर बघितला तर चार्ट मागं दोन चार दिवसापूर्वी ज्यावेळेस मार्केट पडलं होतं त्यावेळेस इथं कंपनी पंच्याहत्तर रुपयापर्यंत खाली आलेली आपल्याला पाहायला मिळते. आज त्र्याण्णव रुपये पंचवीस पैशावर ट्रेड करत आहे. ती खाली आलीच तर जवळपास अठ्ठ्याऐंशीचा सपोर्ट ती घेऊ शकते इथं, आणि त्याच्या खाली मग ऐंशीचा सपोर्ट आपल्याला इथं पाहायला मिळते. हे दोन सपोर्ट ध्यानात ठेवा. कंपनी चांगली आहे, प्रॉफिट सेल्स चांगले आहेत आणि भविष्यातही ही कंपनी पैसा बनवून देऊ शकते. पुढची कंपनी जर पाहिली तर भिकाजी फूड्स ही कंपनी आहे. Largest fast moving consumer goods F M C जीचा हा ब्रँड कंपनीचा आहे भिकाजी फूड्स. तुम्ही इथं बघू शकता largest fast moving consumer goods F M C G brand आहे या कंपनीचा भारतामधला. चारशे नव्वदला ही कंपनी ट्रेड करत आहे. या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर बारा हजार करोडचं मार्केट कॅप आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे मिड कॅप आहे. स्टॉकचा पी चौसष्ट, सतराचा आर ओ सी व चौदाचा आर ओ ई आपल्याला पाहायला मिळतोय. फेस व्हॅल्यू एक आहे.
हिचे ई पी एस वाढलेले आहेत, पण कंपनी ई पी एस बघा इथं वाढले, त्याच्यानंतरही वाढतच आहेत आणि कंपनी मीडियन पीच्या खाली ट्रेड करत असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. मीडियन पीच्या खाली ही कंपनी इथं ट्रेड करत आहे. मीडियन पी आहे सत्याहत्तर पॉईंट सहा. पुढं बघूया, प्रॉफिट लॉस जर पाहिलं कंपनीचं तर दोन हजार सहा हे चुकीचं काहीतरी झालेलं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, इथं दोन हजार सहा लिहिलं आहे आणि त्याच्यानंतर दोन हजार चौदा लिहिलेलं आहे. ते जाऊ द्या. दोन हजार चौदापासूनचे चारशे करोडचे सेल्स ह्या कंपनीचे दोन हजार एकशेपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. नेट प्रॉफिट पंचवीस करोडचं नेट प्रॉफिट एकशे ब्याण्णव म्हणजे जवळपास दोनशेपर्यंत दोनशे करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. त्यामुळे सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ ही आता ही दोन तीन क्वार्टरचीच आहे, तर चांगली आहे. इथं बघू शकता sales profit growth double digit आणि चांगली आपल्याला पाहायला मिळते. आणि इथं भविष्यामध्ये नवीन लिस्ट झालेली असल्यामुळं इथं अजून आपल्याला ते दिसत नाही आहे, तर इथं चांगले सी ए जी आर आपल्याला पंचवीस टक्क्याच्या पुढंच मिळू शकतात या कंपनीमध्ये. रिझर्व्ह जर पाहिलं तर एक हजार करोडचं रिझर्व्ह आपल्याला इथं पाहायला मिळते आणि कर्ज एकशे ऐंशी करोडचंच फक्त आहे. त्यामुळं कर्जाच्या बाबतीत ही कंपनी चांगली आहे. चार्ट बघितला तर सध्या कंपनी सपोर्टवर ट्रेड करत असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. हा जो सपोर्ट आहे, इथं जो रेजिस्टन्स होता तोच तिनं सपोर्ट घेतला आहे आणि सपोर्टच घेऊन ती कंपनी आता चारशे नव्वदवर ट्रेड करत आहे. पुढची कंपनी आहे डी पी वायर्स. ही company manufacturing of steel wires, plastic products, laying of plastic films आणि काय करते, कमिशन एजंट आहे ही company. Generation of power through windmill. चारशे सव्वीसवर ही कंपनी सध्या ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. सहाशे साठ करोडचं मार्केट कॅप असलेली ही कंपनी आहे. स्टॉकचा पी पंधरा पॉईंट नऊ म्हणजे जवळपास सोळा, आर ओ ई बत्तीस आणि R O C R O E R O C बत्तीस आणि आर ओ ई तेवीस पॉईंट नऊ म्हणजे चोवीसचा आपल्याला पाहायला मिळते. दोन्हीही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू दहा आहे म्हणजे भविष्यामध्ये स्टॉक हा स्प्लिट होऊ शकतो. हिचे ई पी एस वाढत आहेत, त्याबरोबर पी ई त्या ई पी एस बरोबरच चालत असलेला आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. मिडियम पीच्या जवळच आहे, जास्त वर गेलेला नाही. त्यामुळे ही कंपनीसुद्धा आपल्याला डिस्काउंटमध्ये जास्त जरी मिळत नसली तरी महाग पण मिळत नाही आहे. प्रॉफिट सेल जर पाहिलं तर सेल्स दोन हजार बारापासूनचे आहेत. शहात्तर करोडचे सेल्स आपल्याला इथं दोन हजार बाराला पाहायला मिळत आहेत आणि आता एक हजार बाराशे पंधरापर्यंत आली होती. ह्या तीन क्वार्टरचे एक हजार एकशे अठ्ठ्याहत्तर करोडचे सेल्स आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. नेट प्रॉफिट सुरुवातीला झिरो करोडचं नेट प्रॉफिट आहे, नंतर एक एक झालं तर ते आता बेचाळीस करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. हेही तीन क्वार्टरचं आहे.
शेअर होल्डिंग पॅटर्न पाहिलं तर प्रमोटरनं मार्च दोन हजार एकवीसपासून सत्तर पॉईंट सदोतीस टक्केचा शेअर त्यांच्याकडे होते कंपनीचे, तर ते वाढवून आता चौऱ्याहत्तर पॉईंट अठ्ठ्याहत्तरपर्यंत घेऊन आली. म्हणजे पूर्ण पंच्याहत्तर टक्के जवळपास शेअर ह्या प्रमोटरकडे सध्या आहेत. त्यामुळे प्रमोटरचा विश्वास कंपनीवर आपल्याला दिसून येतो. चार्ट जर बघितला तर चार्ट कंपनी सध्या सपोर्टवर आहे. इथं जो रेजिस्टन्स होता तोच आता इथं सपोर्टचं काम करत असलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि चारशे पंचवीसवर ही कंपनी सध्या ट्रेड करत आहे. मित्रांनो, हे चारही शेअर्स पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारखे शेअर्स आहेत. तुम्ही या शेअरवर अभ्यास करा. याच्यापैकी काही जर तुमच्याकडे नसतील आणि तुम्हाला जर चांगले वाटले तर ह्या कंपन्यामध्ये थोडा थोडा पैसा लावू तुम्ही शकता, पण तुम्ही स्वतः त्यावर अभ्यास करून पैसा लावा. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे, कुठेही कॉल टिप्स दिले जात नाहीत. आणि भविष्यामध्ये जर नुकसान झालं किंवा फायदा झाला तर तो तुमचा स्वतःचा होणार आहे, त्यामुळं तुम्ही अभ्यास करून निर्णय घ्यावा हीच अपेक्षा. मित्रांनो, व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.